ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत आयुक्तांनी रोडवर येऊन केली अतिक्रमणाची पाहणी. दुकान मिळकतदारांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी दिला समन्स. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या हद्दीत अतिक्रमण हटाव मोहीम जोरदारपणे राबवली जात आहे. महापालिका आयुक्तांनी स्वतः रस्त्यावर येत मिरज शहरातील अतिक्रमणाची पाहणी केली. उपायुक्त अतिक्रमण निर्मूलन वैभव साबळे, उपायुक्त विजया यादव, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवली जात आहे.
आज मिरजेत झालेल्या कारवाई दरम्यान आयुक्तांनी रस्त्यावर अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्यांना समज दिली. संबंधित दुकान मालकांना अतिक्रमण लवकरात लवकर हटवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच त्यांनी स्पष्ट केलं की कोणत्याही प्रकारचा व्यवसाय अधिकृत परवानगी व लायसन्सशिवाय करू नये, अन्यथा अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अनेक दुकानदारांनी अनधिकृतपणे रस्त्यावर माल ठेवून वाहतुकीस अडथळा निर्माण केला, त्यामुळे सर्व दुकानदारांना समन्स देण्यात आला असून पुढील वेळी थेट कारवाई करण्यात येईल असा इशारा आयुक्तांनी दिला आहे. महापालिकेच्या या कारवाईमुळे मिरज शहरात काही प्रमाणात शिस्तीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये या मोहिमेविषयी चर्चा सुरू आहे. शहरातील सार्वजनिक वाहतूक सुरळीत राहावी यासाठी महापालिकेने अतिक्रमणाविरोधात ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज अ, मिरज क्षेत्रातील बरेच कंप्लेंट येत होते, नागरिकांना त्रास होत होते फुटपाथवर गाडी लावल्यामुळे. तर मी आज सगळ्यांना आवाहन करतो, कुठल्याही प्रकारचा धंदा विदाऊट लायसन्स करू नका, लायसन्स घेतल्यानंतरच धंदा करा. दुसरा, कुठल्याही प्रकारचा धंदा फुटपाथवर करायचा नाही. जर तुमच्याकडे लायसन्स आहे तर तुम्ही स्वतःच्या जे काही तुमच्या दुकान वगैरे आहे त्याच्यामध्ये ध- धंदा करा. आणि तिसरी गोष्ट, ज्यांच्याकडे स्ट्रीट वेंडरचा लायसन्स नाही त्याला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही की ते रोड रोडवर बसून आम नागरिकांना त्रास देण्याचे. तर सर्वांना असाच विनंती आहे की जे काही तुम्हाला धंदा करायचे लिगली करा, तुमच्या परिसरमध्ये तुम- तुमच्या दुकानात करा. जर रोडवर आले तर महानगरपालिका कडक कारवाई करणार. धन्यवाद.
घाला या रस्त्यावर यांनी लावतात ही आम्ही हा हा विचार
विषय तो नाही, मी यांना पण विचारलं, तुम्हाला पण विचारणार की तुम्ही फुटपाथवर का
मी ठेवलं म्हणजे आता इथं माझं दुकानच दिसत नाही, नुसती छत्र्याच असतात पुढं, म्हणून आम्ही पण लावा लागलो.
ही सगळी आम्ही क्लिअर करणार, तुम्ही पण हे क्लिअर करा.
करतो सर, आता लगेच करतो मी, काय प्रॉब्लेम हो ठेवतो काय हो.
ठीक आहे. फुटपाथ तुमच्याकडे दुकान आहे, दुकानमध्ये ठेवा, ते ग्राहक येणार. पण फुटपाथवर कुठल्या प्रकारची गाडी
ते हात लावा बघूया.
हात लावून बघून कमी करायचं नाही, दादागिरी करायची नाही,
नाही, हा दादागिरी तुम्ही पण करू नका.
तुम्ही उलट बोलणार.
पहिला हे रस्ता मोकळा करा. हा मग मी मी पण सांगतो की मी नाही म्हटलेलं नाही, मी नाही म्हटलेलं, ते पण मोकळं करा.
सगळं करतात. तुम्ही कसं बोलताय, तुम्ही कसं बोलताय, तुम्ही तुमचं बघा,
हे सगळं बघा तुमची.
सगळं करणार आहे.
आम्ही बोलतो.
तुम्ही तुमचं बघा, नुकसान तुमचं व्हायला नको.
व्यवस्थित बोला ना पण.
व्यवस्थित बघा, तुम्ही हे करा.
तुम्ही व्यवस्थित बोला हो. तुमचं ट्रेनिंग काय? व्यवस्थितच बोला तो. काय ट्रेनिंग आहे तुमचं राव?
नाही आहे तुमच्याकडे लायसन्स आहे का नाही आहे.
ए नलवडे.
तुम्ही रोडवर हे पत्रा का टाकला?
नलवडे, नलवडे.
काढून टाका आणि दुकान सील करून टाका.
ते काढता येते.
रस्त्यावर तुम्ही इथे पत्रा का टाकलाय? काढता येते म्हणजे काय? रोडवर का लागलं तुम्ही? तुमच्याकडे दुकान आहे, दुकानात धंदा करणार. लोकांसाठी येण्या जाण्यासाठी अवघड होत आहे ना. मग
काढा काढा पटकन.
जेसीबी आणा आणि क्लिअर करायचं. जेसीबी आणा, क्लिअर करा.
दोन वाजेपर्यंत मामा काढा.
स्टॉप. मग आतमध्ये तुमचं दुकान आहे ना, आतमध्ये का करत नाही? बाहेर का करता तुम्ही?
एवढा.
पत्रा पण काढून घ्या तुम्ही.